आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी यांची भूमिका संशयास्पद, जबाबदारी घेण्यास टाळाटाळ. पेण तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा वरवणे येथील चौथीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा शाळेच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला आहे. या घटनेला 10 दिवस झाल्यानंतर देखील आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी यांच्याकडून कोणत्याही प्रकारची कारवाई शासकीय आश्रमशाळा तसेच आरोग्य विभागावर करण्यात आलेली नाही. दरम्यान प्रकल्प अधिकारी यांची भूमिका खुशबू ठाकरे हिच्या मृत्यू प्रकरणी संशयास्पद असल्याचे दिसून येत आहे. त्यात माध्यम प्रतिनिधी यांच्यासमोर तोंडावर आपल्या हातातील फाईल लावून चेहरा लपवण्याचा प्रयत्न प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे यांनी केला आहे. पेण तालुक्यातील तांबडी गावातील आदिवासी 9 वर्षाची मुलगी वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेत शिकत होती. तेथील आश्रमशाळेत 16 डिसेंबर रोजी झालेल्या कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमात आरोग्य विभागाच्या हिवताव कुष्ठरोग निर्मूलन पथक यांनी चौथीमध्ये शिकणारी खुशबू नामदेव ठाकरे हिला कुष्ठरोगी ठरवले होते. त्यानंतर कुष्ठरोगावरील गोळ्या घेतल्यावर खुशबूचे अंगावर फोडी आल्या आणि नंतर ताप तसेच अंग सुजू लागल्याने पनवेल येथील MGM रुग्णालयात दाखल करावे लागले होते. तेथे उपचार सुरू करण्याआधी कुष्ठरोग निर्मूलन करण्याच्या गोळ्या बंद करण्यात आल्या. त्यानंतर उपचार घेत असताना खुशबू ठाकरे हिचा 22 जानेवारी रोजी मृत्यू झाला होता. प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे हे केवळ शासकीय आश्रमशाळेच्या मुख्याध्यापक आणि अधीक्षिका यांना कारणे दाखवा नोटिसा देण्याच्या पुढे गेलेले नाहीत. 10 दिवसात प्रकल्प अधिकारी यांच्याकडून आरोग्य विभाग आणि शासकीय आश्रमशाळा यांच्याकडून झालेल्या प्रकाराबद्दल आपल्या वरिष्ठ कार्यालयाला अहवाल देखील सादर करू शकले नाहीत. त्यामुळे खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणी आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी यांच्याकडून संबंधितांवर कारवाई झालेली नाही. दरम्यान हे सर्व प्रकरण घडून 10 दिवसांचा कालावधी लोटल्यानंतर देखील आदिवासी विकास विभाग यांच्याकडून दोषींवर कारवाई करण्याचा प्रयत्न झालेला नाही. त्यामुळे खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणी आदिवासी विकास विभाग आणि आरोग्य विभागावर कारवाई व्हावी अशी मागणी खुशबूच्या आईने केली आहे.
माझ्या मुलीला चुकीची औषधं दिली म्हणून माझ्या मुलीचा जीव गेला. माझ्या मुलीला सरकारला विनंती करतो, हात जोडून का न्याय मिळावा.
यावर नवनिर्वाचित आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर या प्रकाराची चौकशी करणार का, असा प्रश्न देखील इथे उपस्थित होत आहे.